नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण यूट्यूब पोर्टल हे महाराष्ट्रामधील एक वेगळ्या पद्धतीचं पोर्टल आपण निर्माण केलेलं आहे. रिसर्च, ॲनालिझिंग, त्याचबरोबर विश्लेषण सर्व गोष्टी आपण यूट्यूबमध्ये या माध्यमातून आपण टाकत असतो. तरी मित्रांनो, आपल्या यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करून मला आपण रिस्पॉन्स द्यावा हीच विनंती. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येची जी क्रूरता होती ती क्रूरता महाराष्ट्रानं 4 महिन्यापूर्वी अनुभवली. हाल हाल करून एका प्रामाणिक धडाडीच्या एका समाजसेवकाला, या संवैधानिक पदावरती बसलेल्या सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं ते महाराष्ट्रानं कधीच सहन केलं नाही आणि महाराष्ट्र रस्त्यावरती उतरला. संतोष अण्णा देशमुख एका गरीब वॉचमनच्या मदतीला धावून गेले आणि आवादा कंपनीकडं खंडणी मागण्यास आलेल्या या गुंडांना, या नीच नालायक लायकीच्या गावगुंडांना, रक्त पिणाऱ्या या जनावरांना आकळण्याचा प्रयत्न केला आणि त्याला संतोष अण्णाचा बळी गेला. संतोष अण्णांच्या बळीनंतरसुद्धा संतोष अण्णांना न्याय मिळेल अशी परिस्थिती अजिबातच त्या ठिकाणी नव्हती. संतोष अण्णांना ज्यांनी ज्यांनी मारलं त्यांच्यावरती अगदी FIR तर सोडाच, त्या ठिकाणी सर्वच्या सर्व खुलेआम आरोपी फिरत होते. संतोष अण्णांची हत्या झाल्यानंतर सर्वजणांनी अगदी मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील साहेब असतील, बीडचे खासदार बजरंग सोनवणे असतील किंवा इतर सर्व संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, यांनी त्या ठिकाणी आंदोलनं करून त्या ठिकाणी प्रशासनाला सर्व गोष्टी भाग पाडून त्या ठिकाणी FIR नोंद करायला भाग पाडलं. परंतु तितक्यावरती सर्व गोष्टी संपल्या नाहीत. प्रशासनानं FIR नोंद केल्यानंतरसुद्धा त्यातील जे प्रमुख आरोपी होते, मग त्यात walmik karad असतील किंवा इतर, हे अजिबात पोलिसांना शरण जात नव्हते. किंबहुना पोलीस प्रशासनावरती मोठा दबाव या walmik karad आणि त्याच्या कंपनीचा होता. पोलीस प्रशासनासोबतची मिलीभगत असल्यामुळं वाल्मिक कराडला मोकळं रान घावलं होतं आणि त्यामुळे त्याला अटकसुद्धा होत नव्हते. परंतु जेव्हा संपूर्ण महाराष्ट्राचा दबाव वाढत गेला, धनंजय मुंडे यांनासुद्धा ज्यावेळेस महाराष्ट्र जाब विचारायला लागला, अशा नालायक रक्त पिणाऱ्या जनावरांच्या पाठीमागे धनंजय मुंडेच आहेत आणि पहिल्यांदा धनंजय मुंडेला मंत्रिपदावरून हाकला असं ज्यावेळेस महाराष्ट्र बोलू लागला, त्यानंतर मात्र धनंजय मुंडेचे सर्व कार्यकर्ते शरण गेले. त्याच्यामध्ये walmik karad मात्र त्याची शरण जाण्याची सुद्धा पद्धत वेगळी होती. पुण्यामधून स्वतःच्या गाडीमध्ये येऊन हा माणूस CIDला शरण जातो. इतक्या वेळ पोलीस यंत्रणा काय करत होती, प्रशासन काय करत होतं, म्हणजे ह्या सर्व गोष्टी पोलिसांना माहीत नव्हत्या का, असा सुद्धा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु ठीक आहे, पोलीस प्रशासनाला शरण गेला, सर्व गोष्टी ठीक झाल्या, सर्वजण तुरुंगामध्ये गेले. परंतु त्याच्यामधील सुद्धा एक जण आरोपी आजपर्यंत घावलेला नाही, सापडलेला नाही. कृष्णा आंधळे असं त्याचं नाव आहे. या सर्व आरोपींना जर कठोरातली कठोर शिक्षा द्यायची असेल तर सर्वांचे धागेदोरे जुळवण्यासाठी सर्व आरोपी सापडणे आवश्यक आहे. याच्यामधील 8-9 आरोपी सापडले असले तरी कृष्णा आंधळे मात्र अजूनही मोकाटच आहे. त्याचाही शोध अजून कशा पद्धतीने चालू आहे कोणालाही माहीत नाही. परंतु हे आरोपी बीडच्या कारागृहामध्ये सध्या आहेत. परंतु त्या कारागृहामध्ये सुद्धा यांची मनमानी मस्ती आतमध्ये सुरूच असल्याचं आपणास पाहावयास मिळतं. अगदी बबन गीते गँगचे काही जण पोलीस कोठडीमध्ये आहेत, तुरुंगामध्ये त्या ठिकाणी सजा काटत आहेत. त्यांच्यासोबत त्यांची भांडणं असतील, मारहाण असतील. त्याचबरोबर वाल्मिक कराडला आतमध्ये अत्यंत चांगली आरामदायी व्यवस्था पुरवली जाते असं सुद्धा बोललं जात आहे. अगदी वाल्मिक कराडला मोबाईल आतमध्ये दिला जातो, त्याचबरोबर त्याचा बडेजाव त्या ठिकाणी केला जातो. ह्या सर्व गोष्टी कशासाठी हा सुद्धा प्रश्न सर्वसामान्यांचा आहे. आतमध्ये कराड आणि गीते गँगमध्ये मारहाण झाल्यानंतर सुद्धा तेथील तुरुंग इन्चार्ज जे आहेत त्यांनी असं म्हटलं की अशा पद्धतीची कोणत्याही त्या ठिकाणी मारहाण झाली नाही. अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनसुद्धा का खोटी माहिती देत आहे किंवा खरी देत आहे की खोटी देत आहे हे सुद्धा कळायला मार्ग नाही आहे. त्याचबरोबर धनंजय देशमुख हे सुरुवातीला ज्या कोर्टामध्ये किंवा पोलीस कोठडीमध्ये ज्यावेळेस आरोपींना कैद केलं त्यानंतर काही गोष्टीसाठी त्या ठिकाणी गेले असता अगदी बीडचे नूतन SP Navneet Kawat यांच्या भेटीसाठी गेले असताना सुद्धा वाल्मिक कराडचे जे बाहेर असलेले जे नालायक अजून काही पुढारी आहेत, त्यांचे भागीदार आहेत, ते त्या ठिकाणीसुद्धा धनंजय देशमुख यांना टॉर्चर करत असल्याचं दिसून आलं. त्याच्यामधील एक म्हणजे त्या ठिकाणी बालाजी तांदळे नावाचा त्यांचा कार्यकर्ता, वाल्मिक कराडचा माणूस, हा ITमध्ये रुबाबात त्यांना धनंजय देशमुखला बोलताना त्या ठिकाणी सांगितलं, धनंजय देशमुखांनी तसं सांगितलेलं आहे. म्हणजेच इतकं मोठं प्रकरण होऊनसुद्धा, इतकी क्रूरता यांनी करूनसुद्धा यांना कोणत्याही प्रकारचं गांभीर्य नाही का, किंवा यांना असं कोणाचं पाठबळ आहे की त्या पाठबळावरती हे वाटेल ते करण्यास तयार आहेत आणि वाटेल ते कृत्य करूनसुद्धा आम्हाला सजा मिळणार नाही, आम्ही लवकर बाहेर येऊ, अशा पद्धतीचं यांना अभय कोण देत आहे असा सुद्धा प्रश्न सध्या आहे. अगदी वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगचे हे कार्यकर्ते आहेत, वेळोवेळी वेगवेगळ्या न्यूज चॅनलला जे पत्रकार चांगल्या पद्धतीनं या गोष्टीच्या विरोधामध्ये पत्रकारिता करत होते त्यांनासुद्धा धमक्या, त्यांनासुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या, वेगवेगळे इशारे कशासाठी देत होते हा सुद्धा खरा प्रश्न आहे. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं वाल्मिक कराड आत असूनसुद्धा, त्याच्या सहकारीसुद्धा आत असूनसुद्धा अशा पद्धतीनं यांची भीती जर यांना वाटत नसेल तर कायदा आणि प्रशासनाची भीती वाटणार कधी असा सुद्धा प्रश्न आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस यांना 2 नंबरच्या दुसऱ्या सुनावणीच्या दरम्यान ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीत सुनावणी झाली, त्यावेळेस त्यांना ज्या कोर्टात उपस्थित करण्यात आलं होतं त्यावेळेसही त्यांच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचं भय, पश्चाताप किंवा या कृतीबद्दलची लाज लज्जा अजिबात वाटत नव्हती असं सुद्धा धनंजय देशमुख यांनी पत्रकारास सांगितलं. म्हणजे आम्ही लवकरात लवकर सुटू किंवा याच्यातून मार्ग करून आम्ही बाहेर पडू अशा पद्धतीचा आत्मविश्वास त्यांना वाटतोय का असं सध्या संशय सर्वांना दिसतोय. अशा पद्धतीनं.
गंभीर कृत्य करणाऱ्या, मानवतेचा गळा घोटणाऱ्या अशा नालायक विकृतींना, अवलादींना अशा पद्धतीचं अभय जर मिळत असेल तर खऱ्या अर्थानं कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी राहील कशी, असाच खरा सध्या गंभीर प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त व्हा. धन्यवाद.